नमस्कार. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत कधी ना कधी चढ उतार हे असतातच. मग ते नातेसंबंध असो किंवा आपल्या आर्थिक गोष्टी असो किंवा अन्य कोणतीही दुसरी गोष्ट. कारण आपल्या आयुष्यात सतत सगळ्या गोष्टी चांगल्याच घडतील असं नाही आणि तसं घडूही नये, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. जर कुठेतरी चांगलं असेल तर त्याला बॅलन्स करण्यासाठी कुठेतरी वाईटही असायला हवं. त्यामुळे सगळ्यात आधी आपण आजच्या मेडिटेशनमध्ये आपल्या आर्थिक अडचणींना जी घेऊन ऊर्जा आहे त्या ऊर्जेवर काम करण्यासाठी हे मेडिटेशन करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की जरी आत्ता आपल्याला आर्थिक अडचणी असतील किंवा कुठल्याही प्रकारचे कर्ज किंवा अन्य काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सगळे नैसर्गिक आहेत. आणि जसा हा निसर्गाचाच दुसरा नियम आहे की जे काही घडतं त्याचा परिणाम शेवटी कायम चांगलाच असतो. त्यामुळे आत्ता जरी ही गोष्ट वाईट वाटत असली, त्याचा त्रास होत असला तरी त्याने खचून जायचं नाहीये. कारण जर त्या गोष्टीचा तुम्ही त्रास करून घेत राहिलात तर त्याने तुमची ऊर्जा आणखी नकारात्मक होत जाते आणि ज्या कोणत्या गोष्टी चांगल्या घडणार असतील त्यासुद्धा दूर जाऊन पडतात किंवा त्याच्यावरती सुद्धा नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे आजच्या या होपोनोपोनो मेडिटेशनमध्ये आपण ही नकारात्मक ऊर्जा आणखी न वाढू देण्यासाठी आपण काम करणार आहोत. मेडिटेशनला सुरुवात करूयात. हळुवारपणे आपले डोळे बंद करायचे, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचे. अगदी हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आपला श्वास आपल्या नाकावाटे शरीरात जातो आणि पुन्हा बाहेर येतो. ही प्रक्रिया अगदी बारकाईने पाहायची आहे. अगदी हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. विचार येऊ द्यात, जाऊ द्यात, विचारांचा मागोवा करायचा नाहीये. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. आता मी एक ते तीन अंक मोजल्यावर प्रत्येक अंकावर नाकाने दीर्घ श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे तो बाहेर फेकायचा आहे.
एक दीर्घ श्वास घ्या, सोडा. दोन दीर्घ श्वास घ्या, सोडा. Very nice. तीन दीर्घ श्वास घ्या, सोडा. खूपच छान. आता पुन्हा हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आता आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा असलेल्या आर्थिक अडचणींना आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. पैसा ही कायम आपल्या माइंडसेट सोबत चालणारी गोष्ट आहे. त्यामुळे अशा सगळ्या आपल्या आयुष्यातील घटना आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे, जिथे कुठे पैशांबद्दल आपला माइंडसेट बदलला असेल, तो कदाचित चुकीचा झाला असेल किंवा नकारात्मक झाला असेल, किंवा काही चुकीच्या समजुती आपण पैशांबद्दल आपल्या डोक्यात घालून घेतल्या असतील. खूप मेहनत केल्याशिवाय पैसा मिळत नाही, किंवा अंथरूण पाहून पाय पसरावे, किंवा मोजकाच खर्च करावं, अडचणीसाठी काढून ठेवावा. खरं तर पैसा साठवताना अशा कित्येक ना कित्येक नकारात्मक इंटेन्शननी आपण त्या पैशाला साठवण्याचा प्रयत्न करतो, थांबवण्याचा प्रयत्न करतो. परंतु पैसा ही एक लिक्विड एनर्जी आहे, पाण्यासारखी. जसं पाणी एका ठिकाणी साठून राहिलं की खराब होतं, त्याला सतत वाहतं प्रवाही राहू द्यायचं असतं, तसंच पैशालाही एकाच ठिकाणी अडकवून न ठेवता आपल्या आयुष्यात सतत प्रवाही ठेवायचं असतं. तसेच जे कोणते नकारात्मक विचार आपल्या अगदी लहानपणापासून आपण आपल्या मनात निर्माण केले असतील, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याकडे येणाऱ्या पैशाचा फ्लो कमी असेल किंवा अडकलेला असेल, तर त्या अशा सगळ्या विचारांना, घटनांना आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे.
पैशांना आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. ते कदाचित चलनाच्या स्वरूपात असतील, व्यक्तीच्या स्वरूपात असतील किंवा अगदी लक्ष्मी मातेच्या स्वरूपात असतील. जी कोणती गोष्ट तुम्हाला अगदी योग्य वाटते त्या स्वरूपात पैशाला पाहायचं आहे. व त्या स्वरूपाला चार वाक्य अगदी मनापासून माझ्यासोबत मनातल्या मनात किंवा मोठ्याने म्हणायची आहेत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. मी तुझा नीट वापर करू नाही शकत आहे किंवा नाही करू शकलो, त्यासाठी खरंच सॉरी. मी तुझ्याबद्दल खूप सारे गैरसमज माझ्या मनात निर्माण करून ठेवले आणि कदाचित तुला योग्य तुझी जी किंमत आहे ती कधी दिली नाही, तुझी किंमत केली नाही, म्हणून मला माफ कर. या माफीनंतर, या माझ्यातील बदलानंतर माझ्याकडे सतत येशील याची मला खात्री आहे. त्यासाठी तुझे मनापासून आभार. Thank you. आणि जितकं आता माझं स्वतःवर निस्वार्थी प्रेम आहे कुठल्याही अटीशिवाय, तितकंच माझं तुझ्यावरही आता कुठल्याही अटीशिवाय अगदी निस्वार्थी प्रेम आहे, कारण तू माझ्या आणि इतरांच्या गरजा पूर्ण करतोस. I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry.
Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you.
I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. आपल्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक पै आणि पैसाठी पैशाचा आभार मानायचे. आपल्या आयुष्यात पैसा येताना जितका आपल्याला आनंद होतो तेवढाच किंवा त्याहून जास्त आनंद तो आपल्या आयुष्यातून दुसऱ्याकडे जाताना त्याच्या गरजा पूर्ण करताना आपल्याला व्हायला हवा. आपल्या आयुष्यातील या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी युनिव्हर्सचे आभार मानायचे आहेत, आपल्या इष्टदेवतेचे आभार मानायचे आहेत, आपल्या कुलदेवतेचे आभार मानायचे आहेत. या हिलिंगसाठी स्वतःचे आभार मानायचे, पैशांचे आभार मानायचे. व आता हळुवारपणे आपलं लक्ष पुन्हा एकदा आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. अगदी हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. मी एक ते तीन म्हटल्यावर तीनवर आपले डोळे उघडायचे, पुन्हा स्थितीत यायचं आहे, आपल्या बाह्य स्थितीत यायचं आहे. एक, दोन, तीन. आपल्या दोन्ही हातांचं घर्षण करून चेहऱ्यावरून फिरवायचं आहे. धन्यवाद.